स्वाभिमान जिवंत असलेला माणूस कधीच दुसऱ्यावर अवलंबून नसतो. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधीच लाजायचं नाही. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःचे उत्पादन आहे. आपण जितका उच्च दर्जा राखू तेवढी उत्तम किंमत मिळेल. यशस्वी होण्याचे सगळे मंत्र मेहनत या शब्दाने सुरू होतात. भविष्याची काळजी असली की माणूस आजच्या दिवसातील प्रत्येक क्षणांचा हिशोब ठेवत असतो. जीवन हे बासरीसारखे असते, त्यात दुःखरूपी कितीही छिद्र असली तरी ज्याला वाजवता आली त्याला जीवन जगता आले. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. यश हा जरी तुमच्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा तुमच्या मनाचा विजय असतो. छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतःच असतो. उंच शिखरावर जरूर चढावं, पण जगाने आपल्याकडे पाहावे म्हणून नाही, तर शिखरावरून आपल्याला जग पाहता यावं म्हणून. काळी रात्र फक्त त्यांच्यासाठी असते ज्यांना मेहनतीचा दिवा लावता येत नाही. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधीच गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. कधी कधी आपण ज्यांच्यावर प्रेम करतो तीच माणसं आपल्यापासून फार दूर जातात. जवळच्या व्यक्तीने केलेल्या विश्वासघातामुळं माणूस जास्त डिप्रेशनमध्ये जातो. आपली चूक नसेल तर राजालाही माफी मागू नका आणि आपली चूक असेल तर भिकाऱ्याला पण माफी मागायला लाजू नका. जीवनाची चौकट मोडून जे जगायला शिकतात त्याला फ्रेंड सर्कल म्हणतात. दुःखाचे डोंगर तोडूनच सुखाच्या शोधात जाता येत असतं, पण आपल्या चेहऱ्यावरील आनंद वाढवण्यासाठी कुणाकडून सुख उसनं घेता येत नसतं. या जगात तुमच्या भावना कोणीही समजू नाही शकले तरीही पुस्तके मात्र समजू शकतात, कारण तेच तुम्हाला भावना व्यक्त करायला तसेच समजून घ्यायला शिकवतात. नात्यांमध्ये प्रमाणापेक्षा जास्त गुंतागुंती झाली की ती बहरण्याऐवजी शुष्क व्हायला लागतात. पैसा हा खतासारखा आहे, तो साचवला की कुजत जातो आणि गुंतवला तर वाढायला मदत करतो. पुढे जाणाऱ्याला कोणतीच बेडी बांधून ठेवू शकत नाही, अगदी त्याचा पाय सुद्धा त्याला चालण्यापासून रोखू शकत नाही.